अहिल्यानगरमधील बाराही मतदारसंघात राजकीय धुळवड उडाली आहे. जिल्ह्यातील काही लक्षवेधक घडामोडीपैकी एक म्हणजे शेवगाव पाथर्डी मतदारसंघातील निवडणूक. या निवडणुकीकडे जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे. याचं कारण म्हणजे येथे होणारी बहुरंगी लढत. येथे monikarajale या भाजपच्या उमेदवार तर pratapdhakane महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. चंद्रशेखर घुले पाटील, हर्षदा काकडे अपक्ष आहेत. या मतदारसंघात विविध फॅक्टर विजयासाठी कारणीभूत ठरत असतात. यामध्ये वंजारी समाज, ओबीसी, मराठा आदी समाजातील मतविभागणी हा फॅक्टर देखील कारणीभूत ठरतो. यंदा कसं असेल या मतांचं गणित? कोणाच्या बाजूने फिरेल गणित? घुले पाटील, काकडे यांचा कसा आणि किती इफेक्ट होऊ शकतो? पाहूयात सविस्तर. नमस्कार, मी विजय गोबरे, तुम्ही पाहता charchahonarach युट्यूब चॅनल. शेवगाव पाथर्डी मतदारसंघात राजळे, ढाकणे, घुले, काकडे यांच्यामध्ये म्हणजेच चौरंगी लढत होणार आहे. सगळेच नेते प्रबळ असले तरी शेवगाव पाथर्डीत monikarajale यांचाच पारडं जड राहील असं म्हटलं जात आहे. याची कारणमीमांसाही नागरिक करतायत. यातील पहिलं कारण ते देत आहेत ते म्हणजे जातीय समीकरणाची जुळवाजुळव. येथे वंजारी समाज बांधव, मराठा समाज बांधव या दोन्ही समाजाचं प्राबल्य दिसून येतं. आता pratapdhakane हे वंजारी समाजाचे असल्याने येथील वंजारी समाज हा ढाकणे यांच्या मागे उभा राहील असं गणित मानलं जात होतं. परंतु नागरिक या जातीय समीकरणाचं गणित असं मानतात की येथील वंजारी समाज बांधव हे monikarajale यांच्या पाठीशी उभा राहील. याचं कारण असं की वंजारी समाज बांधव हे लोकनेते गोपीनाथ मुंडे यांना आपलं दैवत मानतात. त्याचं कारणही तसंच आहे. लोकनेते गोपीनाथ मुंडे यांनी जे कार्य केलं आहे ते महान आहे. वंजारी समाज बांधवांसोबतच सर्वच समाजासाठी त्यांचं कार्य मोठं आहे, त्यामुळे त्यांना मानणारा वर्ग मोठा आहे. सोबतच आता पंकजाताईंचं देखील मोठं वलय निर्माण झालं आहे आणि हे मुंडे कुटुंब राजळे यांच्या पाठीशी ठाम आहे. नुकत्याच झालेल्या जाहीर सभेत शेवगाव पाथर्डीत प्रीतमताईंनी monikarajale यांना आधार देण्याचं भावनिक आवाहन केलं होतं. त्यामुळे मुंडे फॅमिलीवर प्रेम करणारा वर्ग हा monikarajale यांच्या पाठीशीच उभा राहील असं दिसून येत आहे, असं या ठिकाणचे काही नागरिक सांगतात. आणखी एक गोष्ट म्हणजे दोन हजार अठरा मध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीचे नेते pratapdhakane यांचा नाईक चौकात रास्ता रोको करत पुतळा जाळलेला होता. त्याचं कारण असं सांगितलं होतं की स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्याबद्दल ढाकणे यांनी अपशब्द वापरल्याचा आरोप त्यांनी केला व त्याच्या निषेधार्थ हे करण्यात आलं होतं असं त्यावेळी सांगितलं. त्यामुळे मुंडे फॅमिलीवर प्रेम करणारा समाज त्या घटनेमुळे नाराज असून तो राजळे यांच्या पाठीशी उभा राहील असं नागरिक सांगतात. monikarajale यांचं आजवरचं काम हे जातीपातीवर आधारित कधीच नव्हतं. त्यांचं कामकाज विकास कामं सर्वच स्तरासाठी, सर्वच घटकासाठी विकास करणार होतं. त्यामुळे मराठा समाज बांधवांसह सर्वच घटक त्यांच्या पाठीशी उभा राहील असं नागरिक सांगतात.
monikarajale यांचं पारडं जड राहील असं जे म्हटलं जातं त्याचं आणखी एक कारण म्हणजे घुलेंच्या बालेकिल्ल्यात राजळेंचे वाढते वर्चस्व. दहेगाव, अमरापूर, एरंडगाव हे घुलेंचे बालेकिल्ले मानले जातात. परंतु आता या बालेकिल्ल्याला सुरुंग लागेल अशी स्थिती सध्या निर्माण झाली असल्याचं बोललं जात आहे. याचं कारण असं, आमदार monikarajale यांनी केलेली विविध विकास कामं, प्रचंड जनसंपर्क व नम्र स्वभाव यामुळे या ठिकाणी राजळेंच्या कार्यकर्त्यांची एक मोठी फळी निर्माण झाली आहे. त्यामुळे या दोन्ही गटामध्ये मोनिका राजळेंना मोठा प्रतिसाद मिळतोय. सभेला शेकडोंच्या संख्येनं लोक उत्स्फूर्तपणे सहभागी होताना दिसत आहेत असं नागरिक बोलतात. या तुलनेत घुलेंच्या सभेला प्रतिसाद कमी मिळत असून सभेला केवळ कारखान्यातील कर्मचाऱ्यांची व त्यांच्या कुटुंबियांचीच गर्दी असते असा आरोपही विरोधक करत असतात. मागील दहा वर्षात घुले पाटलांचा कमी झालेला जनसंपर्क, गाव पुढाऱ्यांचं कुरघोड्याचं राजकारण, घुलेंची सहजासहजी न होणारी भेट अशा कित्येक कारणांनी त्यांच्या तालुक्यातच वजाबाकी होताना दिसेल असं कार्यकर्ते खाजगीत बोलतात. त्यामुळे पाथर्डी व शेवगाव दोन्ही तालुक्यामध्ये monikarajale यांचंच वर्चस्व राहील असं सध्या तरी दिसतंय असं नागरिक सांगतात. मित्रांनो, हे सगळं खरं असलं तरी विरोधकांचा प्रभाव देखील कमी नाही, ते देखील काही कमी प्रभावी नाहीत. आम्ही जे बोलतो ते चर्चा असतात, शेवटी मतदार हाच राजा असतो, तो आपले निर्णय घेण्यास सक्षम असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटू नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.